हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka masala cooking चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला डाएट स्पेशल रेसिपी दाखवणार आहे, अगदी एक चमच्यापेक्षा कमी तेलामध्ये, ती पौष्टिक आणि टेस्टी. चला तर मग करूया सुरुवात. मी ते हिरवे मूग भिजवलेले घेतले, गाजर घेतले आहे, एक बटाटा किसून घेतला, कोथिंबीर, मिरची आणि वाटाणे. इतकं साहित्य वापरणारे, कुठेही जास्तीचे मसाले वापरायचे नाहीत आपल्याला. हे क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकतात. आता हिरवे मूग भिजवलेले ह्या आरोग्यासाठी खूप छान असतात आणि असं खायला आपण कंटाळा करतो. एका मिक्सरच्या भांड्यात हिरवे मूग, मिरची, वाटाणे, कोथिंबीर इतकं टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे अद्रक आणि लसूण वापरला नाही मी, अगदी कमी साहित्यात रेसिपी बनवायची म्हणून नाही वापरला. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही वापरू शकतात. आता ही एक फाईन पेस्ट करायची नाही आपल्याला, थोडी जाडसरच असू द्यायची आहे. दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया ग्राइंड केलेलं आपण. हे सगळं मिक्सरच्या भांड्यात काढल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून ते देखील काढायचं आहे, कारण की त्याला लागलेलं होतं पेस्ट. त्यानंतर आपण छान मिक्स करून घेऊया बघा. आता त्यामध्ये बाकी साहित्य टाकूया. मी किसलेला गाजर टाकला आहे आणि किसलेला बटाटा, बस इतकं साहित्य वापरणार आहे मी. तुम्हाला हवे असल्यास इथे तुम्ही बारीक शिमला मिरची देखील वापरू शकतात, कांदा वापरू शकतात, पण मला साध्या पद्धतीमध्ये करायचा आहे, मी कांदा वगैरे काही टाकणार नाही. इतक्याच पदार्थांमध्ये खूप छान होतो हा पदार्थ, नक्की ट्राय करा. सगळं मिक्स केल्यानंतर आपण मीठ टाकूया स्वादानुसार आणि एक चमचा जिरे. याच्यावरती कुठलाही आपल्याला कोरडा मसाला वापरायचा नाही. अगदी एक चमच्यापेक्षा कमी तेलामध्ये हा पौष्टिक नाश्ता तयार होतो आपल्याला आणि चवीला अप्रतिम लागतो. नक्की ट्राय करून बघा. इकडे आप्पे पात्र घेतलं आहे मी. आप्पे पात्र छान गरम करून घ्यायचं आणि तेलाने ग्रीस देखील करून घ्यायचं बघा ब्रशच्या साहाय्याने. आप्पे पात्रामध्ये सगळं सारण टाकायचं आपल्याला. अगदी 7 ते 8 मिनिटात छान आप्पे तयार होतात मुगाचे, तेही अगदी हेल्दी वेमध्ये. मग करणार ना मंडळी ट्राय ही रेसिपी. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता वरून देखील आपण तेल लावणार आहोत बघा, आणि त्यानंतर झाकण ठेवून 5 मिनिटासाठी वाफ देऊन घ्यायची. झाकण काढल्यानंतर पुन्हा पलटी करायची आपल्याला. याला आपण कुठलेही बाइंडिंग वापरलं नाही, त्यामुळे अलगद पलटी करायचं आहे. तसे इझिली निघून जातं. अजून थोडं 2 मिनिटासाठी शिजून घेऊया. आपली मुलं असं हिरवे मूग वगैरे खायला कंटाळा करतात, त्यांना आपण अशा हेल्दी वेमध्येही खाऊ घालू शकतो, टिफिनला देखील देऊ शकतो, झटपट होते. अगदी कमी तेलात, फक्त ग्रीसिंगला तेल वापरलं आहे आपण, इथे कुठेही तेलाचा वापर केला नाही बघा. हे छान पलटी करून घेऊया आपण. मग मंडळी करणार ना ट्राय हिरव्या मुगाचे आप्पे, तेही अगदी हेल्दी वेमध्ये.
आता तुम्हाला मी एक आप्पा तोडून देखील दोन्ही बाजूनी छान खमंग खुसखुशीत भाजून घ्यायचे आपल्याला हे. 10 मिनिटात आपली रेसिपी छान तयार होते बघा. हे आप्पे आपण सॉस बरोबर खाऊ शकतो, चटणी बरोबर खाऊ शकतो. झाले आपले आप्पे तयार. दोन्ही बाजूनी खमंग भाजले गेलेत. एक चमच्यापेक्षाही कमी तेलाचा वापर झाला इथे मंडळी, फक्त ग्रीसिंगला तेल वापरले मी आप्पे पात्राला. या रेसिपीमध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाजीपाला टाकू शकतात. आता सर्व करूया छान. केचप बरोबर सर्व करणार आहे मी मुलांना, मी असेच खाणार आहे. तुम्हाला एक तोडून देखील दाखवते बघा किती छान मऊ लुसलुशीत आप्पे तयार झालेत. चवीला तर अप्रतिम होते. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.